हॅलो. हॅलो. हा. खिडकी उघडली आणि लगेच पावसाने सुरुवात केली. आता पुन्हा खिडकी बंद करा. दोन मिनिटासाठी खिडकी उघडली की लगेच पाऊस येतो. चला, आज जरा स्वयंपाक करता करता लाईव्ह थोड्या गप्पा करायला घेतलेल्या आहेत. पण लाईव्ह यायचं म्हटलं तर मला असा वेळ मिळतच नव्हता. आणि आपल्या एक दोन ताईंनी रिक्वेस्ट केली होती की लाईव्ह ये, तर मग आज म्हटलं की चला स्वयंपाक करताना थोडा वेळ काढूया. सो या आपल्या जॅमच्या जॅमच्या नाही, सॉरी, कशाच्या असतात, शेजवान चटणीच्या बरण्या आहेत ना, त्या काचेच्या एवढ्या मस्त आणि स्ट्रॉंग असतात, तर त्याच मी वापरते जास्त करून. खरं तर मी डीमार्टहून बरण्या आणलेल्या आहेत, पण त्या बरण्या अजून मी वापरायला काढल्याच नाही आहेत, कारण त्यासाठी मला जरा इथे सगळं चेंज करायचं आहे. तर म्हटलं की थोडा वेळ व्यवस्थित असेल ना त्यावेळेला सगळं थोड्या इथल्या बरण्या काढूया आणि त्या नवीन बरण्यांचं अरेंजमेंट करूया. सो चला, तर अशा प्रकारे हे या सगळ्या बरण्या इथे मी मांडलेल्या आहेत. जे आपलं साधं सिंपल असं किचन. आणि काल बाफले बनवले होते ना नागपंचमीच्या निमित्ताने, तर रात्री जरा जास्त झाले, म्हणजे दोन चार जास्त झाले, तर मग आता म्हटलं थंड झाले की खायला होणार नाहीत, म्हणून हे पहा मी दाखवते कशा प्रकारे बाफले असतात हे पहा. तर हे बाफले तर आता चाळणीमध्ये ठेवतो आम्ही खरं तर, पण आता चाळण मी ठेवली नाही, म्हटलं दोनच होते, तर अशा प्रकारे प्लेटमध्येच ठेवलेले आहेत हे पहा. तर थांबा एक दुसरा प्लेट घेते. तर हे बाफले आणि शेपूची भाजी काल मी केलेली.
असे मस्त. आणि वाफले ना नम्रताने नेलेले, तर नमाच्या स्कूल म्हणजे जॉबमध्ये तिला सांगितलं ऑफिसमध्ये की कच्च्या चपात्या आणल्या आहेत की काय, कारण हे वाफलेले असतात ना तर अगदी कच्च्या चपातीची फोल्ड कशी असते तशीच वाटते, पण खरंच सांगते एवढे टेस्टी आणि अप्रतिम लागतात ना. याच्याबरोबर पण हिरव्या भाज्या पाहिजे, पण आता माझ्याकडे हिरवी भाजी नाहीये, संपली आहे. तर मी भेंडीची भाजी सकाळी बनवलेली टिफिनसाठी, तर तीच भाजी मी आता खाणार आहे ह्याच्याबरोबर. थोड्या जास्त गरम आहे, थोड्या वेळानंतर मी खाईन. तर मी आता ना तोपर्यंत याच्यातच ठेवते, म्हणजे त्या थंड नाही होणार. कारण आता तुमच्याशी बोलते त्यावेळेला खायला नको, कारण मी खाणार आणि तुम्हाला देऊ शकणार नाही असं बरं वाटत नाही ना. आणि हे पहा चणे भिजत घातलेले होते, दोन दिवसामध्ये मस्त मोड आलेले आहेत आणि हे भरून होते. तर असे मोड आलेले असतात ना, तर थोडे येता जाता आपण खाल्ले तर खूप चांगले असतात. त्यामुळे मग थोडा अर्धा मूठ मूठभर अशी मी घेते आणि नेहमी खाते सुद्धा. तर खूप आपल्यासाठी प्रोटीन्स युक्त आहे, तर नक्की तुम्ही सुद्धा अशी भिजत वगैरे ठेवा काही ना काही कडधान्य, जे आवडेल ते आपण मिक्स करायचं, नाहीतर मग जे आवडेल ते एक आपलं भिजवायचं आणि खायचं. सो दोन चारच खाते. आता अजून एक गोष्ट करणार आहे, ती म्हणजे तेल गरम करायला ठेवते आधी. तर थोडा अँगलचा प्रॉब्लेम होतो, कारण मी दोन्ही पण एकत्र दाखवणं म्हणजे थोडं डिफिकल्ट आहे. हे पहा, तर हे भजीचं तेल ते डब्यात पुन्हा टाकत नाही मी, मग काही ना काही करताना थोडं थोडं करत वापरत ना संपवते. तुम्ही पण अशा प्रकारे तळलेलं तेल काय करता मला ते सांगा. थोडीशी ब्लॅक टी पण आहे, नंतर मग थोड्या वेळाने मी गरम करून पिईन. हे पहा, तर ब्लॅक टी बनवली आहे ना, थोडीशीच राहिली आता. याच्यामध्ये आहे पुदिना, गवती चहा, थोडीशी अद्रक, त्याच्यानंतर गूळ आणि इलायची घातलेली, वेलची नाही घातली सॉरी, मी लवंग घातलेली आहेत. आणि आपले गवती चहा असतो ना तो, तर खूप छान आणि मस्त होते. आणि सध्या आता मी हेच खात पिते. मला वाटतं आठवडा झाला असेल, आठवड्याभरापासून मी थोडं चेंज केलेलं आहे. दुधाचा चहा बिलकुल घेत नाहीये, कारण दुधाचा चहा घेतल्याने जास्त ॲसिडिटी व्हायची. आणि कसं सकाळी चहा नाश्ता केला, क्लासमध्ये जा, दोन तास बसा, दोन ते अडीच तास जातात. परत दुपारी जेवली की त्याच्यानंतर मग तीन वाजताचा क्लास चालू झाला की मग सहा, साडेसहा, सात वाजता पण कधी कधी लेक्चर असतो, सात वाजेपर्यंत बसा. मग त्याच्याने काय होतं, फक्त बसून बसून ना हा जो पार्ट आहे अगदी वर आल्यासारखा होतो. मग त्यामुळे आता थोडंसं अवॉइड केलेलं आहे मी. आणि दूध घातलेला चहा बिलकुल घेत नाहीये. सो कोणी जॉईन केलेलं आहे प्लीज त्यांनी काहीतरी कमेंट करा.
सो मला कळेल की कोण आहेत. आणि खूप छान वाटलं जॉईन केलात तुम्ही. तर बरेच दिवसांपासून लाईव्ह यायचं होतं. मी काल परवा पण एक ताईंना कमेंट घातलेली की मी लाईव्ह येईन. सो आता ना इथे मी करणार आहे ही जी मुगाची डाळ आहे, मी डाळी काल भाजीसाठी भिजत घातलेली ना, तर ती डाळ थोडी एक्स्ट्रा झालेली आणि मग थोडी जास्त झाली की असं वाटतं ना की नको, एकदम डाळ पण झाली तरी बरं वाटत नाही, म्हणून मग मी ती ठेवून दिलेली अशीच. आणि आता म्हटलं की चला मुगाच्या डाळीची आहे ना तळलेली डाळ येते ना, ती होते का पाहूया, कारण मी याच्या आधी कधी ट्राय केला नाहीये, फर्स्ट टाइमच करते. म्हटलं चला जर होत असेल तर बरं आहे ना, मग घरी बनवता येईल मला. थोडीशी ड्राय करून घेते, म्हणजे तेल तापलं ना त्याच्यामध्ये मग उडायला नको पाणी असेल तर. हाय. हम्म, अजून एकही कमेंट आलेली नाहीये. हे पहा आता डाळीला ना चांगलं मी असं ड्राय थोडंसं करून घेतलं. आणि ही डाळ आता मी डायरेक्ट ह्याच्यात तेलात नाही टाकत, तर काय करते आधी याच्यात घेते, म्हणजे उचलताना ना मला बरी पडेल, नाहीतर एक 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 दाणा ना असा घेईपर्यंत करपायला नको, म्हणून थोडं असं काहीतरी डिफरंट. हे पहा याच्यात घेतलंय, थोडं फिरवते इथे. हा, आणि एक चमचा पण घेते छोटा. हम्म, भांडी ना भांडी नसेल तर खूप प्रॉब्लेम होतो. भांडी काढेपर्यंत आता हे याच्यात जाईल का नाही थोडं टेन्शनच आहे. आजपर्यंत बुडायला पाहिजे. हा बुडलं. हे पहा तेल आहे तर थोडी भीती वाटते करताना, तरी आता मी पुसून घेतलं तरी एवढं पाणी उडतंय, असे हातावर येत आहेत थोडे थोडेसे शिंतोडे. चण्याची डाळ वगैरे आणि मुगाची डाळ, चण्याची डाळ, अख्खे वाटाणे असे मिळतात ना बाहेर. लहानपणी तर खूप खायचो, पण आता तर बाहेरून आणणंच बंद झालंय. तर चला आता ही व्यवस्थित जर झाली ना तर मी नेक्स्ट टाइम अजून बनवेन. Hello, hi, thank you for joining. एक मिनिट हा, मी बघते तुमचं कमेंट.
कसं आहे की तिथे बघेपर्यंत इथे करपायला नको. काय बनवते? मुगाची डाळ जी आहे ना ती Mugdha, Kolhapuri Mugdha, thank thank you Mugdha join केल्याबद्दल आणि कमेंट पण केली. मुगाची डाळ जी आहे ना ही मी काल नागपंचमीसाठी आमच्याकडे स्पेशल भाजी असते, म्हणजे स्पेशल म्हणजे ह्याची शेपूची भाजी किंवा मेथीची भाजी बनवतात ना, तर त्याच्यामध्ये घालण्यासाठी मी डाळ भिजत घातलेली आणि ती एक्स्ट्रा वाटली मला, कारण मुगाची डाळ ना कशी होते आपण भिजवताना कमी दिसते, भिजवल्यानंतर असं वाटतं जास्त वाढली, मग त्यातली मी थोडीशी काढून ठेवलेली. आणि आता माझ्या लक्षात आलं की चला आपण थोडं त्याला तेल पण आहे भजीचं राहिलेलं तर करूया म्हणून. हाय, कशा आहे? छान एकदम. हम्म. हो. <laughs> ऍक्च्युली कसं आहे की मला तेलाचं भीती वाटते की तेल वगैरे उडायला नको, कारण लास्ट मंथमध्ये मला वाटतं इथे हा इथे उडालेलं. क्लासमध्ये मी लिहिते ना त्यावेळेला मुलांचं लक्ष गेलं माझ्या हाताकडे आणि मुलं विचारतात की टीचर काय झालं हाताला, तर म्हटलं ते पण टिफिन भरताना मला फक्त कढई गरम होती ना भाजीची कढई, त्याचा चटका लागलेला. मला वाटतं ऑलमोस्ट झाली आहे ही डाळ. हम्म, झाली आहे मस्त. गॅस बंद केला मी. मग आता मोठं जे असेल ना आपलं कढई, मोठी कढई असते ना त्याच्यामध्ये हे करू शकतो. आणि काढताना खरं तर टिश्यू पेपर वगैरे असेल ना त्याच्यावर काढायला हवी. हे पहा, थोडी तरीशी थोडीशी ना लालसर झाली आहे. हे पहा, काहीतरी खाली पकडतो. हा, हे पहा, झाली का नाही? थोडीशी लालसर झाली ना, पण अजून थोडीशी अशी ना हे व्हायला पाहिजे होती, थोडीशी येलोइश राहायला पाहिजे होती. बट ओके, फर्स्ट टाइम केली आहे, कशात तरी काढते मी त्याला. आवाज आला टाकताना, आवाज कसा आला बघा, एकदम मस्त करकर.
एकदम छान, मस्त मस्त, एकदम कुरकुर वाटतंय हाताला, म्हणजे एकदम छानच वाटतंय. असं आहे बघा, आवाज बघा छान येतोय. ते झाली फर्स्ट अटेम्प्ट एकदम परफेक्ट आलेलं आहे. आता हे नंतर मुलांना आवडलं तर बस. त्याच्यात थोडंसं मीठ टाकते, कारण क्वांटिटी एवढीशी आहे ना की मीठ जर जास्त घातलं तर पूर्ण खराब होईल. आणि थोडंसं लाल तिखट. छान, thank you ताई. आणि थोडंसं तिखट घालते. हे पहा, हम्म, मस्त रंग आला. हे पहा, मीठ टाक थोडं. हो थोडं आता मीठ टाकलं आणि थोडंसं लाल तिखट घातलं, म्हणजे थोडीशी चव छान यायला हवी. मस्त झालं. आणि एकदम गरम पण नाहीये, थोडं गार झालंय म्हणून हात पण लावते मी. हम्म, बेस्ट, एकदम छान. तर अशा गोष्टी खायला नम्रताला आमच्या जास्त आवडतात. तर असं बनवून ठेवलं ना की नम्रताच्या टिफिनमध्ये तिला साईडला एक छोटासा टिफिन असं काय ना काय बनवून देता येईल. सो आता पुढे काय करायचं आहे, भेंडीची भाजी तर मी सकाळीच केली आहे. आता ना मला डाळ आहे, काल मी डाळ जास्त शिजवलेली, थोडीशी मला ना ती डाळ ते करायची आहे, म्हणजे फोडणी द्यायची आहे. मस्त. हे काय लिहिलेलं आहे मला कळलं नाही. Last comment C C T V tasty, thank you. Maratha Maratha stick gamer, thank you so much. मस्त ना, आवडलं ना? आवाजच बघून कळतंय की एकदम मस्त कुरकुरीत झाली आहे. तर आता ह्याच्यावरून मला आयडिया आली की मी आता अख्खे सफेद वाटाणे असतात ना ते सुद्धा बनवू शकते. आणि त्याच्यानंतर आपण अजून काय बनवू शकतो, जे मी मगाशी सांगितलं, हा, मटकी असतात ना, मटकी सुद्धा भिजवून अशा प्रकार करतात, अशा प्रकारे ते पण मस्तच वाटतं. आम्ही लहान असताना खूप खायचो. टेस्टी. बघणारे लाईक करा. येस, <laughs> माझ्या आधी तुम्ही सांगितलं. Thank you so much, welcome. <laughs> Like करायला हवं ना, बरोबर आहे, कारण शेवटी व्हिडिओज बनवताना खूप एफर्ट्स घ्यावा लागतो.
आता कसं आहे माझं, साडेबारा एक वाजेपर्यंत मी इथलं काम आवरून घेते. हे आवरून झालं नाही की त्याच्यानंतर मग मी लगेच जेवते. जेवल्यानंतर माझा कसा दहावीचा पण क्लास असतो. मग दहावीच्या मुलांचं जरा प्रिपरेशन असतं, काही ना काही काय करायचं आहे आज सब्जेक्ट वाईज, मग ते त्याच्यामध्ये माझा भरपूर वेळ जातो. म्हणजे घड्याळात तीन वाजेपर्यंत कधी कधी मी बिझी असते आणि तीन वाजायला आले की अशी उठते आणि निघते. मग काही वेळेला तर तयारसुद्धा व्हायला मिळत नाही. तर असं एकदम बिझी असतं. पण ब्लॉगिंग आवडतं म्हणून मी ब्लॉगिंग करते. तुम्ही टीचर आहेत का? हो, येस, टीचर आहे मी. पण कसं आहे की चला टीचर तर आहे, पण ब्लॉगिंग मला आवडायला लागली तेव्हापासून मग मी थोडी थोडी सुरुवात केली आणि आवडतं मला सुरुवातीपासूनच. बरं आहे, बिझी आहे ते खरीच गोष्ट आहे. माणसाने मी म्हणते बिझी राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. कारण जर आपण बिझी नसू ना तर खरंच आजारपण तर येतच आणि प्लस जास्त पण बिझी म्हणजे एकदम बॉडीला आपल्याला एकदम जास्त पण आपण जेवढी एनर्जी आहे त्याच्यापेक्षा पण जास्त करून घेतलं तरी त्रास होतो. पण बिझी राहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण बिझी राहिल्यामुळे ना आपल्याला खरं तर इथल्या तिथल्या गोष्टी जे विचार असतात ना येत नाहीत आणि निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत ना त्या डोक्यात येत नाहीत. ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, कारण निगेटिव्ह आपण जर विचार केले तर आपल्या शरीरावरती त्याचा इम्पॅक्ट होतो. आता मी सकाळचे प्राणायाम, मी थोडं हे बंद करते कारण खूप ब्राईटनेस येतोय ना. सकाळचे मी प्राणायाम जेव्हा करते, रेग्युलर रुटीनमध्ये माझं सकाळी प्राणायाम असतं. प्राणायाम आहे किंवा मग योगासन आहे आणि असे मी थोडं आपलं जेवढा वेळ जमेल, असं नाही आहे की स्पेसिफिक टाईम असतो. नवाचा डबा वगैरे झाला की त्याच्यानंतर मग क्लासला जाण्याच्या आधी, मला आंघोळ वगैरे करण्याच्या आधी मी थोडा वेळ ते करते. माझा चहा नाश्ता होतो आणि मग मी जाते. तर त्यावेळेला ना मी प्राणायाम करते. खरंच सांगते, एवढं छान वाटतं. आणि ना एकदम मेडिटेशन सुद्धा थोडं करायचं, म्हणजे पूर्ण श्वासांवरती नियंत्रण ठेवून आपलं त्याच्यावरती आपण पूर्ण श्वास सोडतोय घेतोय त्याच्यावरती पूर्ण लक्ष केंद्रित करायचं. या सगळ्या गोष्टींनी ना खूप छान राहतं आणि बिझी राहायचं बस चांगल्या प्रकारे. असं नाहीये की कुठेतरी आपण बसलोय गप्पा करत आणि कुठेतरी तिसऱ्या व्यक्तीबद्दल आपण निगेटिव्ह बोलतोय, मग त्या बिझी राहण्यामध्ये काहीच अर्थ नसतो. होय, thank you. बरं आहे बिझी. <laughs> तर तुम्ही काय काय करता मला ते तुम्ही पण सांगा आणि तुम्ही कुठून आहात ना मला प्लीज सांगा, म्हणजे मला खूप आवडेल की माझं लाईव्ह कोणी आणि कुठून अटेंड केलेलं आहे ते. आता नाव तर तुम्ही कुठून कोण आहात ते कळतं, पण कुठून आहात ना हे जाणण्याची थोडी उत्सुकता असते की आपले लाईव्ह आणि आपले जे सबस्क्रायबर आहेत ते कोण आहेत. आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर असे चांगले आणि एकदम सपोर्ट करणारे, पॉझिटिव्ह सपोर्ट करणारे ना सबस्क्रायबर नेहमीच हवे असतात. सो जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि लाईक करा, कारण का आतापर्यंत एकच लाईक केलेलं आहे. सृष्टी श्रुती जोशी, हाय श्रुती, हाय काकू, हॅलो बेटा, how are you?
तर चला आता ह्याच्यानंतर मी डाळ फोडणीला द्यायची आहे. आधी डाळ बाहेर काढते. अरे पहा, माझा रेग्युलर जो मी ग्रीन टी बनवते ना त्यासाठी पुदिना आणून एवढा निवडून ठेवलेला आहे. आणि हा पुदिना आता रोज थोडा थोडा करून आठ दिवसात संपेल, कारण दोन वेळेला बनवते, दोन्ही वेळेला असतं चालू माझं. कसे आहात? मस्त एकदम छान आहे बेटा, तू कशी आहेस? खूप दिवसानंतर मी लाईव्ह आली आणि तू जॉईन केलं, मला खूप आवडलं, thank you. So हा पुदिना तर, आणि हा खरंच अशा प्रकारे पुदिन्याचा जर तुम्हाला गॅसचा प्रॉब्लेम असेल, ऍसिडिटी असेल ना, पुदिन्याचा अशा प्रकारे चहा नक्की बनवून प्या. खूप टेस्टी पण लागतं आणि प्लस ना आपल्या डायजेशनसाठी सुद्धा चांगलं आहे. झालं का जेवण? अरे वा Vaishali Sonawane, thank you Vaishali. जेवण चाललेलं आहे, ऑलमोस्ट झालेलं आहे, कारण आता सध्या नम्रता रोज रेग्युलर डबा घेऊन जाते, त्यासाठी मग रोजचा सकाळचा माझा टिफिन रेडी असतो. मला ओळखलं का तुम्ही? हो नक्की ओळखलं, म्हणून तर मी सांगितलं thank you join केल्याबद्दल. आणि इथे ना सकाळी आता शाळेची मुलं जी बसने जातात ना त्याचा एवढा गोंगाट असतो. आणि मला असं वाटतं आपल्या वेळेला एकदम बेस्ट होतं, शाळेत चालत जायचं आणि चालत घरी यायचं, वॉकिंग पण व्हायचं आपलं व्हायचं, खरंच आपल्या पॅरेंट्सचं पण व्हायचं, आणि कोणतेही बसचे पैसे एक्स्ट्रा म्हणजे ॲडिशनल जायचे नाहीत. आणि आता तर प्रत्येक मुलं नाही व्हॅनने किंवा मग बसमध्ये जाणारी आहेत. हो बेटा, ओळखलं तुला मी. सो चला आता हे चणे तर मी आता नाही बनवणार, कारण ऑल ऑलरेडी माझ्याकडे आता भाजी आहे. दुपारी मी म्हणजे सकाळी डब्यासाठी केलेली ना, त्याच्यातच मी थोडी जास्त बनवते. भेंडीची भाजी आहे पहा, भेंडी बनवलेली आहे सकाळी आणि जास्तच बनवते, कारण कसं की मग दुपारी मला आणि दर्शनला पण होते. तेल गरम आहे, सो थोडं सांभाळून ठेवावं लागेल. हम्म. त्या प्लॅस्टिक बिस्टिकच्या डब्याला लागलं की पुन्हा त्रास नको. मध्ये तुमचे लाईव्ह घेतलेलं तेव्हा मला माहीतच नव्हतं. ओके. हा ॲक्च्युली कसं मी लाईव्ह येते आज पण, तर मी डायरेक्ट आली ना, म्हणजे मी असं कम्युनिटी पोस्ट वगैरे टाकत नाही ना. कसं असतं, एक दोन वेळा असं झालेलं की मी कम्युनिटी पोस्ट टाकली, बट मॅनेज झालंच नाही नंतर लाईव्ह घ्यायचं. सो त्यामुळे हे पाण्यामध्ये हे तुळशीचं खोड आहे ते घातलेलं आहे. सो तेच पाणी मी प्यायला पण वापरते आणि स्वयंपाकाला सुद्धा तेच वापरते. गुणकारी आहे म्हणून जास्तीत जास्त आयुर्वेदिक वस्तू ज्या आहेत ना वापरण्यामध्ये मी बिलीव्ह करते. इवन माझी बहीण सुद्धा, आणि या सगळ्या गोष्टी बहिणीकडून जास्त माझ्यात आलेल्या आहेत. सो आता मी याला फोडणी देते.
एक सेकंड ना. आणि कोणी जॉईन केलेलं आहे? काय काय आहे जेवायला? जेवायला आहे आज भेंडीची भाजी आणि चपात्या तर केलेल्या आहेत, बट त्याचबरोबर कालचे वाफले जे आहेत ना ते पण आहेत. तर आत्ता जस्ट मी थोडेसे वाफले ते थोडे पुन्हा वाफवून घेतले. तर तुमच्याकडे कोणी बाफले बनवतं का? मला प्लीज कमेंट करून सांगा. कारण ही ना आमच्या इथे पण बिल्डिंगमध्ये जेव्हा मी सांगते तर सगळ्यांसाठी नवीन आहे. तर तुमच्यापैकी कोणाला माहीत असेल तर प्लीज शेअर करा. तर बाफले केले ते आता गरम करून ठेवलेत मी. आणि डाळ आहे ना ती डाळ फोडणीला देते. आणि चणे आहेत ना हे शिजवून ठेवणार, म्हणजे संध्याकाळी मला क्लासून आल्यानंतर यायलाच घरी साडेसात होतात. त्याच्यानंतर मग जरा फ्रेश होऊन दिवाबत्ती केला की त्याच्यानंतर मग आठ सव्वा आठ होऊन जातात. मग तेव्हा मग लगेच शिजवलेले असेल ना की पटापट मी आपला फोडणी करू शकते ना, त्यासाठी करते. चलो आता. आणि खूप थोडं किचनवरती ना जागा कमी पडते मला, खूप मेस होतं कधी कधी, बट ठीक आहे, काहीच नसण्यापेक्षा आपलं स्वतःचं काहीतरी आहे याच्यामध्ये मी आनंद थोडा हे करते. हे पहा, हे पण तुळशीचं पाणी आहे जे कालचं होतं ना मी भरून ठेवलेलं. याच्यामध्ये ना छान एकदम तुळशीचा अर्क असा आल्यासारखा स्मेल असतो ना, खूप छान वाटतं. आता मला आवडतं ते प्रत्येकाला आवडेल का नाही माहित नाही, कारण नम्रता दर्शन मला म्हणतात मम्मी तुला ना प्रत्येक गोष्ट आवडते. तर म्हटलं मी त्याचे जे फायदे आहेत ना, गुण आहेत, त्या गोष्टीला जास्त इम्पॉर्टंट देते आणि म्हणून मला त्या गोष्टी आवडत असतील. ओके, लसूण, तर लसूण तर आहे पण मला वाटतं कढीपत्ता नाहीये. आता येताना मी भाजीवाल्याकडे तर गेलेली, पण मी कढीपत्ता घेतलाच नाही. मी त्यांच्याकडून ना फक्त मका घेतला, कारण कोथिंबीर मी कालच आणलेली. मका घेतला आणि मी तेवढंच घेऊन आली. सो तुमच्याकडे आज काय काय आहे जेवायला कमेंट करून सांगा.
थोडे जिरे ना मला वरच्या डब्यात पण काढायचे आहेत, पण ते काय होतच नाहीये. काकू तुम्ही नाश्त्याला इन्स्टाला रिक्वेस्ट एक्सेप्ट केली. ॲक्च्युली इन्स्टावरती ना कसं आहे की त्याच्यावरती ब्लॉग्स वगैरे टाकते ना, तर मी असे कोणाचेच मला वाटतं फॉलो करतच नाही ग. पण मेसेज कमेंट्स केलेले असतात ना त्याला मी रिप्लाय देते. जे रेग्युलर कमेंट्स येतात ना त्याच्यावरती त्याला मी देते रिप्लाय. आता अगदी साधी डाळ फोडणी देते, म्हणजे अगदी वरण असतं ना आपलं त्या प्रकारे. रिप्लाय दिला नाहीये तर मी आज चेक करते. ठीक आहे, आज पुन्हा मला काहीतरी कमेंट कर तिथे, मग तो अकाउंट वर येणार ना तर मी बघेन. मी तर छान कमेंट करते. <laughs> छान करते, thank you. खूप छान असतात तुझे कमेंट, मला नेहमी आवडतात. सो अजून जॉईन झालेले आहेत त्यांनी प्लीज लाईक करा. आणि तुम्ही सुद्धा डाळीमध्ये हिंग घालता का? तर मी इथेही खूप वर्षांपासून मी हीच रिंग हिंग वापरते आणि खरंच मला खूप आवडते. पण मध्ये मी ब्लॅकवाली हिंग आवड आणलेली, चांगली असते म्हणून, ती ब्राउनिश कलरची असते ना ती, पण ती काही मला तेवढी अशी हे नाही झाली. नंतर मग मी चेंज केलं पुन्हा आणि ही रेग्युलरच आणायला सुरुवात केली. कढीपत्ता नाहीये तर असं वेगळंच वाटतंय ना बघायला, अगदी ब्लँक वाटतंय. मला तुमच्या फ्रेंडशिप करायची, तर मी खरंच सगळ्यांची फ्रेंड आहे आणि मला खरंच आवडतं यूट्यूब फॅमिली जी आपली आहे ती खूप सपोर्टिव्ह आहे. मला वाटतं ही डाळ ना सरळ ह्याच्यातच टाकते मी, म्हणजे गरम करायला बरं होईल. स्टीलच्या पात्रामध्ये ना ते खराब खाली लागायला नको. हम्म, परफेक्ट, एकदम मेजरमेंट परफेक्ट झालेलं आहे. असं कोणतं काम केल्यानंतर परफेक्ट झालं ना की आनंद मिळतो की येस एकदम झालं. काहीतरी जिंकल्यानंतर होतं ना तसं. थोडी कोथिंबीर धुवून घेते. आली मी.
सो कोण जॉईन झालेला आहे नवीन? मला पण कुकिंग खूप आवडते. आवडते ना? मला पण आवडते ग, पण कसं आहे की वेळ अपुरा पडतो आणि काही गोष्टी असतात ना करायच्या करायच्या म्हटलं तरी सुद्धा त्या करायला मिळत नाही. मग कधी कधी चिडायला होतं. असं वाटतं की आपण डिसाईड केलं आणि एवढं पूर्ण करून ठेवल्यानंतर प्लॅनिंग ती वस्तू होतच नाहीये. कधी कधी असं होऊन जातं. हा डबा ना असा हा आता लागला, एकीकडून लागतो एकीकडून लागतच नाही. सो डाळ झाली, डाळीसाठी चमचा थोडंसं मीठ टाकावं लागेल. सो.